तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर व्हिडिओमध्ये तुम्ही आज बघू शकताय शेतकरी गाय विकणे आहे. वेत दुसरं, पहिल्या वेताला 17 लिटर दूध दिलेलं आहे. किंमत मालकाने 80,000 रुपये सांगितलेली आहे. तर व्यवहार आल्यानंतर कमी जास्त होईल. गाव कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.